आज मुद्दामहून मी आमदार साहेब दिल्लीला आले होते, फुलसाहेब, त्यांनी मला इथे येण्याचा आग्रह केला होता. स्थानिक आमचे काही लोकप्रतिनिधी आहे, स्थानिक आमचं काही रेल्वे विषयी चिंता करणारी मंडळी, त्यांच्याशी तुम्ही चर्चा करा अशी विनंती मला त्यांनी केली होती. म्हणून मी मुद्दामहून आज दौंडला या ठिकाणी भेट देण्यासाठी आलो. आम्ही कार शेडलाही आता भेट दिली, तिथली चौकशी केली. जवळपास काम पूर्णत्वाकडे आहे. एप्रिल मेच्या दरम्यान ते आम्ही सुरू करू अशा प्रकारचा आता इरकॉनच्या इरकॉन कंपनी, आमची रेल्वेचीच कंपनी इरकॉन, इरकॉनला ते काम दिलेलं आहे आणि यावर्षी ती सुरू होईल. त्यामुळे या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर रोजगारसुद्धा उपलब्ध होणार आहे. आत्ता वासुदेव काळे, मी, आमदार साहेब पुण्याला होतो. पुण्याहून मुद्दाम केवळ या ठिकाणची पाहणी करण्यासाठी आम्ही आलो. अनेक लोकांनी मला आता या ठिकाणी निवेदन दिले, मग काही स्टॉपेजेसच्या बाबतीत दिलेत, काही अन्य काही सुविधा आहेत त्या बाबतीत दिलेत. मला असं वाटतं की या सगळ्या निवेदनावर मी अधिकाऱ्यांची बैठक घेऊन यावर आम्ही मार्ग करू असं मला वाटतंय.